नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 14 जानेवारी 2025 रोजी आपण एक कोंबडी अंड्यावरती बसवली होती. तर 4 फेब्रुवारीला तिला 21 दिवस कंप्लीट होत आहेत. तर बघू आपण किती पिल्लं तिनं काढलेले आहेत. 20 अंडे आपण तिच्या खाली ठेवली होती. तर बघूया 20 पैकी किती पिल्लं निघलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही 18 पिल्लं निघलेले आहेत पूर्ण आपले अंड्यांमधनं, आणि एक अंड शिल्लक आहे, तसं ते उबगलं नाही आहे. आणि एक अंड कोंबडी खालीच फुटून गेलं होतं 6व्या 7व्या दिवशीच. सर्व अंडे उबगल्यानंतर, सर्व पिल्ले निघाल्यानंतर आपण पिल्लांना सेपरेट एका कॅरेटमध्ये ठेवत असतो आणि त्यांना विकतचं खाद्य, गव्हाचा किंवा ज्वारी वगैरे याचा भरडा पण आपण देत असतो त्यांना खायला. सुरुवातीलाच पिल्लं लहान असताना त्यांचं खाद्य नियोजन व्यवस्थित ठेवलं तर पिल्लांची वाढही चांगली होते आणि पिल्लं निरोगी राहत असतात. लहान पिल्लांना आपण गव्हाचा भरडा, त्यानंतर तांदूळ शिजवून, त्याचबरोबर प्री स्टार्टर म्हणून खाद्य येतं, ते पण खाद्य आपण त्यांना काही दिवस देत असतो. पिल्लं 2 ते 2.5 महिन्याचे होईपर्यंत आपण कोंबडीसोबतच त्यांना ठेवत असतो, सेपरेट ठेवत नाही. त्याने काय होतं, कोंबडी त्यांना खायला वगैरे व्यवस्थित शिकवते, म्हणजे उकरून कसं खायचं किंवा काय वगैरे ते सगळं कोंबडी त्यांना शिकवत असते. थंडीच्या दिवसामध्ये थंडी जास्त असल्यामुळे कोंबडीसोबतच पिल्लं पाहिजे. रात्री काय होतं, पिल्लं एकावर एक जास्त बसतात आणि त्यांची मरतूक होत असते, त्यामुळे कोंबडीसोबत असले की कोंबडीच्या पंखाखाली पिल्लं व्यवस्थित राहतात.
पिल्लांना आपण दुसऱ्या दिवशी गुळ पाणी वगैरे देत असतो. त्याने काय होतं, पिल्लं स्ट्रेसमध्ये नाही राहत. पहिल्या दिवशी अंड्यातून पिल्ले निघाल्यानंतर असे थोडे लहान असल्यासारखे दिसतात, पण दुसऱ्या दिवशी तुम्ही जर बघता तर खूप छान असे पिल्लं ते दिसत असतात आणि एकदम फ्रेश दिसत असतात. पिल्लांना 21व्या दिवसानंतर आपण लासोटा आणि गंबोरा ह्या दोनच वॅक्सिनेशन करत असतो. दुसरी कोणतीही लस आपण त्यांना देत नाही. समोर तुम्ही बघू शकता आपले जे 3-3.5 महिन्याचे जे पिल्लं आहे ते पण आता मोठाल्या कोंबड्यांसारखेच एवढे दिसायला लागलेले आहेत आणि अजून 2 ते 2.5 महिन्यानंतर ते पण अंड्यावर येतील. कोंबड्यांना मोकळं फिरण्यासाठी आपण जो ओपन एरिया केलेला आहे त्यामध्येच कोंबड्या दिवसभर चरत असतात. रात्रीच फक्त शेडमध्ये येऊन बसतात. तर समोर तुम्ही बघू शकता जो पांढरा कलरचा जो कोंबडा आहे तो 14 ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान निघलेले पिल्लं आहेत, म्हणजे 4.5 महिन्याचे पिल्लं ते आहेत. तर वाढ वगैरे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एकदम व्यवस्थित त्यांची झालेली आहे. अंड्यावरल्या ज्या कोंबड्या आहेत त्यांच्याबरोबर त्यांची वाढ झालेली आहे. आणि त्यापेक्षा जे छोटी दिसत आहेत ते त्यापेक्षा एका महिन्याने लहान आहेत काही पिल्लं, म्हणजे 3.5 महिन्याचे आहेत काही. आणि हे जे पिल्लं दिसत आहेत समोर ते 1 महिन्याचे आहेत. यांचा पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे यूट्यूबवर. हे जे समोर दिसतंय ते सगळे 1 महिन्याचे पिल्लं आहे.
हे जे पिल्लं आहेत हे 4 जानेवारी ते 5 जानेवारीच्या दरम्यान निघलेले आहेत आणि काही पिल्लं 12-13 जानेवारीच्या दरम्यान पण निघलेले आहेत. त्यामुळे त्यांना आपण अजून व्हॅक्सिनेशन दिलेलं नाही आहे. 2-3 दिवसात आपण त्यांना व्हॅक्सिनेशन करणार आहोत. हे जाळीमध्ये जे ठेवलेले पिल्लं आहेत हे 11 ते 15 जानेवारी दरम्यान निघलेले पिल्लं आहेत. सगळ्यांना आपण एकाच वेळेस व्हॅक्सिनेशन करून घेणार आहे 2-3 दिवसामध्ये. आता काही कोंबडी पालक <clears throat> शेतकरी जे आहेत ते म्हणतात की 7व्या दिवशी ही व्हॅक्सिन, 8व्या दिवशी ही व्हॅक्सिन, 21व्या दिवशी ही व्हॅक्सिन दिली पाहिजे. तर तसं दिवसावर काही कॅल्क्युलेशन होणं शक्य मला तरी वाटत नाही, कारण पिल्लं निघण्यासाठीच 21व्या दिवशी काही पिल्लं निघतात, 22व्या दिवशी काही निघतात, असे 2-3 दिवसात पिल्लं निघत असते, एका दिवशी पिल्लं निघतच नाही. आणि त्यामुळं ते दिवसामध्ये कॅल्क्युलेशन काही करणं शक्य होत नाही किंवा व्हॅक्सिनेशन करणं काही शक्य होत नाही, मागं पुढं थोडंफार होतच असतं. तर आपण काय करत असतो, अंड्यातून सर्व पिल्लं निघाल्यानंतर 21व्या 22व्या दिवसानंतर सगळ्यांना एकाच वेळेस व्हॅक्सिन देत असतो आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा दुसरी व्हॅक्सिन देत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.